आळस सुरू आहे इथं हिचा. उठत नाही, चेअरवर बसून उठत नाही बघ. Love you guys, bye. वाटच बघत होता त्याला. Guys welcome, good morning and कसं काय? तर गाईज पप्पा गावाला गेल्यात, आज येतील त्यांनी, 2 दिवस झाला गावाला गेल्यात. तर आज सकाळी मला अचानकच जाग झाली 6:30ला. माझी आंघोळ वगैरे सगळी रेडी झालो मी, म्हणजे लवकर उठलेलो. तर आता मी आणि मम्मी गेलतो बाहेर देवासाठी फुलं आणायला, म्हणजे आपल्या झाडांची. तर झाडांची फुलं आणली, जी रोज पप्पा चढवतात फुलं आंघोळ केली की त्यांनी. पण आता पप्पांना म्हटलं चला आज आपण काढू. तर सगळ्या प्रकारचे आम्ही एक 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 असं फुलं तोडून आणली बघ ह्याच्यामध्ये कटोऱ्यामध्ये, आणि देवाला चढवली जस्ट. स्वतः चहा पिणार आणि लगेच जाणार सियाला सोडायला. तोपर्यंत सिया रेडी होत्या, मग सियाला सोडून येणार रुटीन बाकीचा. अच्छा ब्रश नवीन काढला आहे तुला, नवीन आणला. चला असं काही सियाची आता आत्ता जस्ट उठल्या आणि आता ती आवरणार, रेडी होणार आहे ना स्कूलला जायसाठी. इथं चालू आहे अनन्याचं चपाती बनवायचं आणि दीदी चालू आहे सियाच्या टिफिनची तयारी. हे बघा जेवायचं उपीट आणि इथं चालू आहे अनन्याच्या चपात्या. आणि मी आज भाजलेली चपाती आणि चहा चपाती खाणार, त्यामुळं माझ्यासाठी गरम गरम भाजायला लागले अनन्या. आळस सुरू आहे इथं हिचा, उठत नाही, चेअरवर बसून उठत नाही बघा.
दूध दूध दूध.
काय पाहिजे?
दूध.
हो हे घे दूध आणि साबण. हा हा हे बघा, आल्या आल्या काही ना काय हातात दिसलं की विहान म्हणते हा ना मी देतो. हात दाखव विहान, हात दाखव लवकर, बुक ठेव लवकर. येऊ का?
या.
ये बाबा.
खिशी करून दे, खिशी करून दे.
तर गाईज आम्ही दुपारी थोडं असं काय केलं, सियाला स्कूलवरून आणलं आणि मी अतुल थोडंसं मार्केटला गेलतो, थोडं बाजार वगैरे आणायचं होतं त्यामुळं. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणलं संध्याकाळी वातावरण होतं असं, मग थोडंसं शूट पण केलं. हां
गाय साबण.
Tabam. Tabam.
आणि मग आम्ही थोडं सागर पण आमच्यासोबत आला होता. मग येता येता म्हटलं वातावरण चांगलं झालं तर शूट पण केलं आम्ही थोडं. विहान मग आल्यानंतर विहान बघितलं ना, काही सामान असलं की लगेच कसं घेतं. अशी लहान बाळ घरात असले की काही ना काही लगेच येतात पळत. विहान तू काय बोलणार सांग?
Tabam.
तबाम म्हणजे?
Tabam.
म्हणजे काय?
Tabam.
साबण. अरे बापरे, मी कळलं नाही मला. तर येताना साबण आणलं ना विहानचा, तर ते ताबण ताबण करायला आले है ना? हां है ना? कसं हा कसं म्हणते, कसं टायमिंग झालं जेवायचं आणि थोड्या वेळात आम्ही सगळेजण मिळून जेवणार. म्हणजे आज थोडं पाऊसचं वातावरण आहे, पाऊस पण सुरू आहे सारखं, बाहेर जाणं पण होत नाही पावसामुळं. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye. वाटच बघत होता त्याला. हे एवढं मध्ये चला गायज, आजचा ब्लॉग कसा वाटला हे थांबू म्हणून पण थांबलाय आणि जसं बाय शब्दाला हात फडके. चला गायज बाय कर आता, आता कर एंड.
Bye. Bye.